भंडारा जिल्ह्यात पवनी तालुक्यातील आसगाव जुनोना परिसरातील 5 ते 6 गावांना जोडणाऱ्या मार्गावर लहान पूल असल्याने दरवर्षी पावसाळ्यात जोरदार पावसानंतर हा मार्ग बंद पडत होता. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून येथे मोठ्या पुलाची निर्मिती करण्यात येत आहे. मात्र पुलाचे बांधकाम अत्यंत संथ गतीने सुरू असल्याने अद्यापही काम रखडलेले आहे. रहदारीसाठी तयार करण्यात आलेला रस्ता 2 दिवसात पडलेल्या जोरदार पावसाच्या प्रवाहात वाहून गेला आहे. अमोल खोब्रागडे, तालुका प्रतिनिधी, भंडारा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.